यस, आज खुश तो बहुत हो गए. तर मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस थंबनेल बघितला असाल ना, तुम्ही खूप खुश झाले असाल आणि खुश होण्यासारखी गोष्टच आहे, कारण दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना एक आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर ही बातमी आपण नेमकी समजून घेऊयात, पण समजून घेण्याच्या अगोदर, पुढे जाण्याच्या अगोदर नवीन असाल ना मित्रांनो आणि आपला चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केला ना, फटक्यात चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण यासारख्या ब्रेकिंग न्यूज बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे मित्रांनो. दोन हजार चोवीस ची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे. फेब्रुवारीमध्ये आता बारावीची परीक्षा सुरू होणार आणि एक मार्च पासून आता दहावीची परीक्षा सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने बोर्डाने काही नवीन महत्त्वाचे अपडेट्स तुमच्यासाठी साठी दिलेले आहेत आणि त्या अशा अपडेट आहेत की त्या अपडेट ऐकल्यानंतर तुम्ही खुश व्हाल, तुम्हाला पेपर सोडवायला जाणं खूप सोपं पडेल आणि तुमच्या हिताच्या काही अपडेट्स आहेत तर त्यावर आपण चर्चा करूयात. तर सगळ्यात पहिली गोष्ट मला तुम्हाला सांगायची की बाबा ही अपडेट मी नेमकी कुठून आणली ते पण सांगणं गरजेचं आहे, कारण नुसते हवेत तीर नाही मारत, ही अपडेट आणलेली आलेली आहे एका महत्वाच्या इथून बरं का, महत्वाचा सोर्स आहे. तर तो सोर्स आपल्याकडे आहे, एक मिनिट फक्त. यस, बघा या ठिकाणी इथं तुम्हाला एक बातमी दिसेल. बघा ही बातमी, आता ही जी अपडेट आहे तुम्हाला ही बातमी नेमकी कुठली आहे तुम्हाला इथं दिसेल. बघा बातमी आहे झी चोवीस तास वरून आहे. बघा, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाची बातमी, परीक्षांच्या वेळेसंदर्भात बोर्डाचा महत्वाचा निर्णय झी चोवीस तासच्या वेबसाईटवरती आहे. आणि ही बातमी कधीची आहे बघा या ठिकाणी तुम्हाला दिसेल की बाबा एकच मिनिट, ही बातमी नेमकी कधीची आहे ते पण आपण बघूयात. म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्या क्लिअर होणं लय गरजेचं आहे, कधीची आहे, किती तारखेची आहे, काय वेळ होतं. तर बघा ही जी बातमी आहे चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस ची, म्हणजे बघा चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस ची ही बातमी आहे, म्हणजे लेटेस्ट न्यूज आहे. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी, परीक्षांच्या वेळेच्या संदर्भात मोठा बदल. तर हा नेमका कुठला बदल करण्यात आलेला आहे आणि तो का करण्यात आलेला आहे, त्याचं कारण काय हे तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, पूर्वी कसं व्हायचं माहिती आहे का, पूर्वीच्या काळामध्ये इयत्ता दहावीची जी परीक्षा आहे बोर्डाची, ती परीक्षा सुरू होण्याच्या दहा मिनिटं अगोदर, म्हणजे दहा मिनिटं अगोदर मुलांना काय केलं जायचं की बाबा प्रश्नपत्रिका दिली जायची. पण ती दहा मिनिटं अगोदर प्रश्नपत्रिका दिल्यामुळे काय व्हायचं की कॉप्यांचं प्रमाण खूप वाढायचं, गैरप्रकार वाढायचे. त्यामुळे नंतर मध्ये हा बोर्डाने निर्णय बंद केला. मग तो निर्णय बंद केल्यानंतर आता पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या हिताच्या अनुषंगाने नवीन निर्णय बोर्डाने दोन हजार तेवीस चोवीसच्या बोर्डांच्या परीक्षांसाठी घेतलेला आहे. तर हा निर्णय कुठला तो या बातमीमध्ये आपण सविस्तर बघूयात. बातमीचा सोर्स तुम्हाला मी सांगितलंय की झी चोवीस तास मधून ही बातमी मी घेतलेली आहे. ओके, तर या ठिकाणी बघा आता इथं स्क्रीनवरती या बातमीमध्ये काय काय होतं, कुठले महत्त्वाचे मुद्दे होते ते आता आपण जरा थोडंसं डिस्कस करूया. मी थोडंसं ब्राईटनेस जरा कमी करतो. ओके, येस, बघा यात काय सांगितलं की महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टीने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या दोन्ही परीक्षांसाठी दहा मिनिटांचा अतिरिक्त वेळ दिला जाणार आहे. बरं का, दहा मिनिटांचा अतिरिक्त वेळ दिला जाणार आहे. आता तो वेळ कधी दिला जाणार ते पण समजून घेऊयात.
तो वेळ अगोदर दिला जाणार नाही, तो कधी दिला जाणार आहे आणि त्याचबरोबर या वेळेचा फायदा आपण कसा उचलायचा त्या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा करू. बघा आता बघा, पेपर फुटी आणि कॉपीचे प्रकार टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. एखाद्या पेपरसाठी तीन तासांचा वेळ देण्यात येत असेल तर यंदा हा वेळ तीन तास दहा मिनिटं असणार आहे. म्हणजे बघा, पेपरचा वेळ जर का तीन तास असेल, आता आपला बोर्डाचा पेपरचा वेळ तीन तास आहे, बरोबर ना, मराठी असेल इंग्रजी असेल यांचा वेळ तीन तास आहे, पण आता तुम्हाला तीन तास नाही तर तीन तास दहा मिनिटाचा तुम्हाला वेळ असणार आहे बोर्ड परीक्षा देत असताना. बा हा आता हे जे दहा मिनिटं आहे ते आधी मिळणार का नंतर मिळणार ही गोष्ट महत्वाची आहे. म्हणजे तुमचा पेपर जर अकरा वाजता सुरू होणार असेल तर तुम्हाला दहा पन्नासला पेपर सुरू होणार आहे का ती का तुमचा दहा मिनिटं तुम्हाला नंतर मिळणार, ते आपण समजून घेऊया त्या बातमीमध्ये. बघा बघा इथं काय दिलंय, दहा मिनिटांचा अतिरिक्त वेळ कशासाठी. बघा यापूर्वीही बोर्डाच्या परीक्षांमध्ये दहा मिनिटे अतिरिक्त दहा अतिरिक्त मिनिटं ही निर्धारित वेळेच्या आधी वाढवून दिली जायची. म्हणजे याच्या अगोदर कसं होतं, हे जे दहा मिनिटं तुम्हाला मिळायचे ते बोर्डाच्या परीक्षेच्या ते निर्धारित वेळेच्या आधी मिळायचे. म्हणजे जर तुमचा पेपर अकरा वाजता सुरू होणार असायचा तर तुम्हाला दहा वाजून पन्नास मिनिटांनी तुमच्या हातामध्ये पेपर मिळायचा. बघा म्हणजे अकराचा पेपर असेल तर दहा पन्नास पासून तो सुरू व्हायचा, म्हणजे तुमचा पेपर कधी दहा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू व्हायचा, दहा मिनिटं अगोदर सुरू व्हायचा. प्रश्नपत्रिकेचं आकलन करण्यासाठी हा वेळ वाढवून दिला जात होता. म्हणजे तुम्हाला प्रश्नपत्रिका नीट समजावी, तिचं आकलन नीट व्हावं आणि त्यानंतर तुम्ही पेपरला सुरुवात करावी हा उद्देश होता. मात्र अनेक कॉपी प्रकरणं समोर आली, येण्याचं प्रमाण हे चिंताजनक होतं. मग यामुळे काय झालं की अनेक कॉपीची प्रकरणं समोर आली आणि ते चिंताजनक होते. अनेकदा पेपर फुटण्याच्या अफवाही पसरल्या जात होत्या, म्हणजे पेपर फुटल्याच्या अफवा पसरल्या जायच्या. त्यामुळेच आता बोर्डाने मागील वर्षाप्रमाणे यंदाही पेपरचा कालावधी संपल्यानंतर निर्धारित वेळेपेक्षा दहा मिनिटे अधिक वाढवून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या वर्षीपासून बोर्ड काय करणार की जो निर्णय मध्ये रद्द करण्यात आला होता की बाबा दहा मिनिटे अगोदर पेपर देणार नाही, पण बोर्डाने काय केलं की दहा मिनिटे अगोदर पेपर मिळणार नाही, पेपर तुम्हाला अकरा वाजताच मिळणार, पण अकरा नंतर बारा, एक आणि दोन ला तुमचा पेपर संपतो ना, आता तो दोन ला नाही तर दोन वाजून दहा मिनिटांनी तुमचा पेपर संपणार आहे. ही मोठी खुशखबर आहे. हे दहा मिनिटं खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. काय करायचं या दहा मिनिटं म्हणजे काय व्हायचं, बऱ्याचदा मुलांना किंवा आपल्यासारख्या सर्व मुलांना पेपर ज्यावेळेस आपण लिहितो, लिहिल्यानंतर तो एक रिवाईज करावा लागतो की बाबा मी सगळं बरोबर लिहिलंय का, त्याच्यात दहा मिनिटं जातात. तर हे अतिरिक्त दहा मिनिटं जे आहेत ते तुम्हाला इथं वापरता येईल. आणखी महत्त्वाचे काही मुद्दे आहेत त्याच्यावरती पण आपण पुढे चर्चा करूया, त्याच्यामुळे व्हिडिओला लगेच पॉज करू नका. आणखी काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपल्याला पुढे चर्चा करायची, आणखी महत्त्वाच्या निर्णयावरती आपल्याला चर्चा करायची. ओके, तर हा निर्णय नक्कीच तुम्हाला आवडला असेल मित्रांनो. निर्णय आवडला असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबा. आता थोडंसं पुढे जाऊयात मित्रांनो, पण तुमच्या लक्षात आलं की तुम्हाला दहा मिनिटे एक्स्ट्रा मिळणार आहे. पेपर सुटल्यानंतर म्हणजे पेपर झाल्यानंतर तुम्हाला दहा मिनिटं म्हणजे दोन वाजल्यानंतर पुढे दहा मिनिटं तुम्हाला असणार आहे. ओके, तीन तासाच्या ऐवजी तीन तास दहा मिनिटं. आणि जर तुमचा पेपर दोन तासाचा असेल जो एक वाजता संपणार असेल तर एक वाजता संपण्याच्या ऐवजी तो एक वाजून दहा मिनिटापर्यंत तुम्हाला वेळ दिला जाईल. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण इथे बघूयात पुढचा मुद्दा कसा की अर्धा तास आधीच पोहोचा. बघा ही गोष्ट खूप महत्वाची आहे बरं का, तुम्हाला अर्धा तास अगोदर पोहोचणं गरजेचं आहे. हा नियम, हा रूल लक्षात घ्या. का परीक्षेला येणाऱ्या विद्यार्थ्यांना अर्धा तास आधीच केंद्रावर उपस्थित राहावं लागणार आहे. ही महत्वाची अपडेट आहे मित्रांनो. का बघा पुढं पुढं नीट वाचून घ्या नीट सगळं. अशा सूचना बोर्डाने दिलेल्या आहेत. विद्यार्थ्यांची संपूर्ण तपासणी करूनच त्याला, आता तुमची तपासणी केली जाणार, बाबा कॉपी बिपी आहे की नाही, बाबा घेऊन चाललाय का नाही, हा हा सॉरी कॉपी वगैरे घेऊन चाललाय की काय, या सगळ्या गोष्टी तपासल्या जातील आणि तपासणी करूनच परीक्षा केंद्रामध्ये तुम्हाला प्रवेश दिला जाणार आहे. त्यामुळे वेळे आधीच विद्यार्थ्यांनी केंद्रावर पोहोचावे अशा सूचना देण्यात आलेल्या आहे. कदाचित जर नाही पोहोचलात वेळेआधी तर तुम्हाला ते घातक ठरू शकतं, कदाचित आतमध्ये येऊ देणार नाही. त्यामुळे वेळेच्या आधीच अर्धा तास अगोदर परीक्षा केंद्रावरती आपल्याला पोहोचणं हे बंधनकारक असणार आहे. ही महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. दहा मिनिटं एक्स्ट्रा मिळणार पण तुम्हाला अर्धा तास अगोदर जावं लागणार आहे, म्हणजे तुम्हाला उत्तरपत्रिका जरा थोडीशी लवकर मिळेल. हा, ही गोष्ट पण समजून घ्या. हा यस. त्यानंतर आणखी एक महत्वाची गोष्ट बघा, परीक्षा कधी होणार आहे आणि त्याचबरोबर प्रॅक्टिकल परीक्षेच्या संदर्भात सुद्धा काही महत्वाच्या गोष्टी आहेत. प्रॅक्टिकल परीक्षेच्या संदर्भात सुद्धा काही इम्पॉर्टंट गोष्टी आहेत, त्यावरती सुद्धा मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. ओके, प्रॅक्टिकल परीक्षा कधीपासून होणार, कशी होणार, या सगळ्या मुद्द्यांच्या संदर्भात हे बातमीमध्ये आहे सगळ्या गोष्टी, त्या बघूयात. आता ही परीक्षा कधी होणार आहे बघा, बारावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारीला सुरू होईल, तेवीस मार्चला संपेल आणि दहावीची परीक्षा एक मार्चला सुरू होऊन सव्वीस मार्चला संपणार आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असणार आहे, तुम्हाला माहिती आहे या सगळ्या गोष्टी, पण महत्वाच्या मुद्द्यांवरच मी आता चर्चा करतो. एक शेवटचा महत्वाचा मुद्दा आहे तो काय, प्रॅक्टिकल परीक्षा कधी होणार, कशी होणार बघा. दहावी प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी व अंतर्गत मूल्यमापन परीक्षा शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी पासून चो बघा शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी पासून ते गुरुवार दिनांक एकोणतीस फेब्रुवारी, म्हणजे दहावीची जी काही प्रात्यक्षिक परीक्षा आहे तुमची ती कधीपासून सुरू होणार, दहा फेब्रुवारी पासून सुरू होणार आणि एकोणतीस फेब्रुवारीला संपणार. एकूण एकोणीस दिवस ही परीक्षा चालणार. आणि त्याचबरोबर बारावीची प्रात्यक्षिक परीक्षा, तोंडी परीक्षा वगैरे ना, ती दोन फेब्रुवारीला सुरू होणार आणि वीस फेब्रुवारीला संपणार. ओके, म्हणजे यांची पण जवळपास अठरा दिवस ही परीक्षा चालणार आहे. तर एकंदरीत एकंदरीत मित्रांनो ही एक ब्रेकिंग न्यूज होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोर्ड परीक्षा नेमकी कशी असणार, तिचं स्वरूप कसं असणार, प्रॅक्टिकल परीक्षा कधी कशी असणार, त्याचबरोबर बोर्डाने जे काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत त्या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा केली. मित्रांनो नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि बऱ्याच विद्यार्थ्यांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही महत्त्वाची बातमी पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.